राज्यातील मोठ्या प्रमाणात नगर परिषद आणि नगरपंचायतांच्या निकाल जे आहेत ते आता समोर येताना पाहायला मिळतात आणि बऱ्याच ठिकाणी अजित पवारांची राष्ट्रवादी जी आहे ती आघाडीवर असलेली पाहायला मिळते. आता मी बारामती हॉस्टेलमध्ये आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जल्लोष जो आहे तो साजरा केलेला आहे. काही सगळ्याच या ठिकाणच्या इच्छुकांनी काय सांगाल, नेमकं काय आता सध्याच्या भावना आहे?
आता सगळ्यात महत्वाचा विजय ज्या पद्धतीने झालेला आहे, आमच्याकडनं राष्ट्रवादीचे बरेच लोकांना घेऊन जाऊन आपल्या उमेदवारी देण्यासाठी जो प्रयत्न चालू आहे, पण मतदार हा सुज्ञ आहे आणि लाडकी बहीण ही जी दादांच्या मागे आतापर्यंत उभी राहिलेली आहे, अशाच पद्धतीने पुणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने उभी राहून ज्या पद्धतीने खंडोबाचा भंडारा उधळला त्याच पद्धतीने पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड, इतर महानगरपालिका अशाच पद्धतीने आम्ही विजयी होणार आणि असाच जल्लोष आम्ही करणार. दादांचं काम बोलतंय आणि त्या दादाच्या कामावरच सर्व पुणेकर, पुणे जिल्ह्यातल्या नागरिकांनी भरभरून यश दिलेलं आहे.
जिथे तुम्ही आतिषबाजी केली आहे, काही वेळापूर्वी तुम्ही भंडारा घेऊन आतमध्ये गेला होता दादांपाशी, तिथे नेमकं काय घडलं?
दादांनी भंडारा लावलेला आहे, तो आज 5व्या पायरीवरचा भंडारा होता, त्या तिथूनच आणलेला तो भंडारा होता. दादांना विनंती केली की तुम्ही हा भंडारा लावा, तो दादांनी लावला, पेढा सुद्धा खाल्ला. कार्यकर्त्याचं छोट्याशा कृतीतलं मन सुद्धा ठेवण्याचं जे दादांचं कसब आहे तेच आमच्यासाठी खूप आहे, तेच प्रेम आम्ही शेवटपर्यंत कामातनं दाखवून देणार आहे. अशा पद्धतीने दादा 100% यशस्वी होतील याबद्दल आम्हाला विश्वास आहे.
जसं बाकीच्या सगळ्या नगर परिषदा, नगरपंचायतीमध्ये निवडणूक विजयी होताना पाहायला मिळतात, अशाच पद्धतीने पुणे महानगरपालिकेची होईल असं वाटतं का?
हो, 100% होणार होणार दादा.
पूर्वीपासूनच पुणे हडपसर हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. हडपसर आणि पुणे या प्रभागामधून, या सर्वच प्रभागांमधून राष्ट्रवादीच्या विचारांचे लोक सर्वत्र आहेत, जे राष्ट्रवादीला बहुमतांनी विजयी करतील, ज्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक 16चाही भाग असणार आहे. आणि या प्रचंड अशा राष्ट्रवादी विचारांनीच दादांना भरपूर असं भरघोस यश पुणे परिसरात मिळणार आहे.
काय सांगेल, आज इतक्या मोठ्या संख्येने विजय मिळताना पाहायला मिळतोय, तुम्हालाही विजयाची खात्री वाटते का?
100%, कारण शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला मानणारा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. विकासाचं दुसरं नाव म्हणजे आदरणीय अजितदादा. त्यामुळं आज महापालिकेमध्ये ज्या येऊघात पालिकेच्या निवडणुका आहेत तर त्याच्या टक्के 100% महापौर हा राष्ट्रवादी काँग्रेसचाच असणार आहे याची खात्री आम्हाला आहे.
आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची हेच मत असेल की वडील आणि मुलगा आणि कुटुंब हे जर एकत्र झालं तर आमच्यासारखे जे अजून आमचे कार्यकर्ते भाऊ बहीण तिकडे आहेत,
आजचा फक्त ट्रेलर था, पिक्चर आधी बाकी आहे.
पण जरी आता आपण बघितलं दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा चालली, त्यावर तुम्हाला काय वाटतं?
आम्ही सुद्धा अजून ताकदीने काम करायला सुरुवात करू आणि ही कामाची आमची पोच पावती दादांच्या या निमित्ताने मिळालेली आहे आणि अशाच पद्धतीने आम्ही महापौर हे सुद्धा करण्यासाठी अहोरात्र मेहनत करणारे कार्यकर्ते आहोत.
वरती जो काही निर्णय होईल तो सगळ्यांना मान्य असेल, त्या पद्धतीने वरिष्ठ लेवलवर चर्चा चालू आहे, परंतु 100% हा महापौर राष्ट्रवादीचाच असणार आहे.
हे सगळं कुटुंब एकत्र व्हावं अशीच आमची खंडेरायाजवळ प्रार्थना असेल.
स्वबळावर लढलात तरी?
तरीही.
नक्कीच आपण बघतोय स्वबळावरती लढला तरी सुद्धा या ठिकाणी महापौर राष्ट्रवादीचा होईल असं वाटतं का? दोन्ही राष्ट्रवादी?
100% राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच महापौर पुणे शहरावर होणार आहेत, कारण आदरणीय दादांचं काम बोलतंय आणि त्या कामाच्या बळावरच आम्ही सर्वजण उमेदवार म्हणून पुढे जाणार आहे. दादांचा नुसता चेहरा नाही तर दादांचं काम पुणेकर बघतायत आणि त्या कामाची पोच पावती 100% दादा मिळणार आहे आणि पुण्याचा महापौर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच होणार असा आम्हाला विश्वास आहे.
नक्कीच आपण बघतोय हे सगळेच जे इच्छुक उमेदवार, पदाधिकारी, कार्यकर्ते जे आहेत त्यांनी आता प्रचंड जल्लोष केलेला आहे. काही वेळापूर्वी या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी झाली आहे, पेढे भरवलेले आहेत आणि या सगळ्याच्या नंतर नगर परिषद आणि नगरपंचायतांमध्ये जो काही विजय आता अजित पवार गटाचा होताना आपल्याला पाहायला मिळतोय, या सगळ्याच्या नंतर पुणे महानगरपालिकेमध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा स्वबळावर लढून देखील अशाच पद्धतीने आम्ही विजय खेचून आणू आणि महापौर हा राष्ट्रवादीचाच करून दाखवू अशा पद्धतीच्या भावना ज्या आहेत तिथले सगळेच कार्यकर्ते आणि पदाधिकारी व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.